नमस्कार, आपण पाहताय आदर्श महाराष्ट्र न्यूज. अहमदपूर शहरातील सी सी टी व्ही कॅमेरे तात्काळ चालू करा, अन्यथा धरणे आंदोलन करणार, अहमदपूर येथील नागरिकांची मागणी. अहमदपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसवेश्वर चौक, सावरकर चौक, थोडगा रोड, छत्रपती संभाजीराजे चौक, निजवंते नगर येथील नगर परिषद अहमदपूरने लावलेली सी सी टी व्ही कॅमेरे अनेक दिवसापासून बंद असल्यामुळे अहमदपूर शहरात चोरीचा व गुन्हेगारीचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात वाढला आहे व तसेच रात्री व पहाटे सी सी टी व्ही कॅमेरे बंद असल्यामुळे त्याचा फायदा घेऊन शिकवणीसाठी गेलेल्या मुलीच्या छेडछाडीच्या घटना भरपूर प्रमाणात वाढल्या आहेत. त्याला आळा बसविण्यासाठी सदरील चौकातील सी सी टी व्ही कॅमेरे तात्काळ चालू करण्यात यावे, अन्यथा नगर परिषद कार्यालयासमोर तीव्र ध धरणे आंदोलन करण्यात येईल, याची गांभीर्याने दखल घेण्यात यावी, असे नगर परिषद कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनावर पांडुरंग लोकरे, कमलाकर गायकवाड, रमाकांत आरनुरे, संतोष भाले, बालाजी कर्ले, तुकाराम लोकरे, ॲडव्होकेट सोमनाथ फुले, करण गायकवाड, नितीन काळे, गणेश कांबळे, अनंत वतनी, शिवा कोलमवार तसेच अनेक अहमदपूर शहरातील नागरिक यावेळी उपस्थित होते. असेच ताज्या अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.